नमस्कार, माझे नाव स्वरा गोंधळी आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे चटकदार गोष्टी. याच्या मुख्य पृष्ठभागावर एक मुलगा आणि मुलगी पुस्तक वाचत आहे व त्याची लेखिका उषा वर्तक आहेत व त्याच्यात वेगवेगळे अनेक खूप साऱ्या गोष्टी आहेत, जसे की शिवबा आणि हरी, मधाचा एक थेंब, चार अरब आणि पैशांची थैली, पैसा की नसीब, नवी निळी छत्री, राजाचा हातरुमाल, ॲबट, ऑन्डिन, एरियन, नथुशेठ, हुशार मंजू, बोलके झाड, अनानसे अजगर, निकोलस, गिरणीमधील राक्षस, प्रचंड भोपळा, हे पूर्वी कधी ऐकले नव्हते, हरवलेला राजपुत्र आणि दारूचा बुधला हे या गोष्टी आहेत. त्यातील मला हरी आणि शिवबा ही गोष्ट आवडतं, कारण की त्याच्यात खूप खूप शिकवण मिळते, खूप मस्त मस्त शिकवण मिळते, म्हणून मला हरी आणि शिवबा ही गोष्ट आवडते. त्यात 80 पाने आहेत आणि खूप साऱ्या मजेशीर गोष्टी आहेत. धन्यवाद.
कुठली शिकवण मिळाली तुला त्याच्यात पहिल्या गोष्टीत? जी तुला आवडली ना, हरी आणि शिवबा, त्याच्यामध्ये कोणती शिकवण दिलेली आहे त्या गोष्टीमध्ये?
त्या गोष्टीमध्ये कधीही कधीही खोटे बोलू नये ही शिकवण दिलेली आहे.
शाब्बास, व्हेरी गुड.
धन्यवाद.
Very good.